नर्मदे हर. आपल्या चौऱ्याहत्तराव्या दिवसाची सुरुवात ही या मैयाच्या कुटीमधून झाली.
नर्मदे हर मैया.
मैयाच्या या कुटीत अगदी मैयाच्या किनाऱ्यावर होते.
हाँ हाँ,
सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकली.
चलिए.
काल थोडासा गुडघा दुखत होता, डॉक्टरांकडे जाऊन गोळी वगैरे घेतली.
नर्मदे हर,
आज थोडा बऱ्यापैकी सुधार होता, त्यामुळे चालायला सुरुवात केली. पुढील रस्ता हा मैयाच्या किनाऱ्यावरून जाणार होता.
नर्मदे हर,
तोपर्यंत पाठीमागून काही परिक्रमावासी येताना दिसले.
नर्मदे हर बाबाजी,
यातले काही परिक्रमावासियांना मी याच्या अगोदरही भेटलेलो होतो, त्यामुळे नर्मदे हर करत आम्ही मैयाच्या तटाने चालायला सुरुवात केली.
नर्मदे हर माते, नर्मदे हर. इकडे मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने चालायचं आपल्याला.
इथून पुढचा रस्ता हा मैयाच्या तटावरून होता, त्यामुळे सगळे सोबतच शेतातील पगदंडी, पायवाट बांधावरून तर कधी मैयाच्या किनाऱ्यावरून अशी जात होती. आज धुके अगदी गडद होते. धुक्याची चादर अशी गडद होती की साधारण दहा पंधरा फुटाच्या पुढे काही दिसायचंच नाही. त्यामुळे रस्त्याचा अंदाजा येणे खूप कठीण. मैयाच्या तटावरून चालत असताना एक विलक्षण अनुभव आला, तो म्हणजे मैयाच्या या पाण्यामध्ये आपल्याला पाणी असल्यासारखे वाटतच नव्हते. बाजूला पाहिलं तर अगदी खोलदरी असल्यासारखं दिसत होतं, परंतु अगदी सहजच हाताला येईल असं पाणी होतं. एवढा दृष्टीचा विरोधाभास पहिल्यांदाच जाणवला. पुढे थोडीशी वाट वाकडी करून या पायवाटेने चालायला सुरुवात केली. अजूनही बऱ्यापैकी धुकं होतं. बऱ्याच वेळा या पायवाटा चुकीच्या ठिकाणी घेऊन जातात, परंतु आमच्यासोबत तसं काही अजून झालेलं नव्हतं. एका ठिकाणी येऊन थोडासा रस्ता संपल्यासारखा झाला.
नर्मदे हर.
दोन रस्ते लागले, तिथे नर्मदे हर केलं, कोणीच आलं नाही. शेवटी मोबाईलचा सहारा घ्यावा लागला आणि समोरची दिशा पाहत त्या दृष्टीने चालायला सुरुवात केली. येथेच थोडा वेळ बसून सोबत असलेल्या सहकाऱ्यांनी, परिक्रमावासियांनी त्यांच्या आश्रमातून चिक्की वगैरे घेऊन आले होते. आज एकादशी असल्यामुळे त्यांनी ती माझ्याबरोबर शेअर केली. काही वेळाने आम्ही या पगदंडीच्या रस्त्यावरून एका पक्क्या वाटेला लागलो होतो. आता इथून पुढे पक्की वाट असणार होती, त्यामुळे त्या सगळ्यांचा निरोप घेऊन मी कंचनपूरच्या मार्गाने चालू लागलो. थोड्या अंतरावर गेल्यावर येथे काही कार्यक्रम चालू होते धार्मिक. अत्यंत सुंदर वाटला म्हणून कॅमेऱ्यात कैद केला. येथेच बाजूला चहाची प्रसादी देखील मिळाली. त्यांच्याकडून चहाची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. ही पायवाट आपल्याला चक्क एका घाटावर घेऊन आली. सुंदर असा घाट होता. मैयाच्याच किनाऱ्यावर असलेला हा घाट, एक विस्तीर्ण वडाचे झाड, मैयाचे सुंदर पात्र आणि येथेच असलेले हे सुंदर मंदिर. या घाटाचे नाव होते शिवालय घाट. येथे एक आश्रम देखील आहे. उपवास असल्यामुळे बाबाजींना चहाची विनंती केली. त्यांनी माझ्यासाठी चहा बनवला. मी तो ग्रहण केला आणि थोडं मैयाच्या घाटावर येऊन बसलो. शिवालय घाट याचा महिमा तर माहीत नाही, परंतु येथे आपल्याला मैयामध्येच अशी दोन तीन मंदिरे पाहायला मिळतात. परिक्रमेदरम्यान या मंदिरांना भेट देणे शक्य नाही. तसं येथे मैयाचे पात्र खोलही नव्हते, त्यामुळे
नर्मदे हर बाबाजी. यही किनारे किनारे चलना है ना?
पैलतीरावरून येणारे प्रवासी सहज ये जा करू शकत होते.
नर्मदे
त्यानंतर पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. येथून पुढचा रस्ता बाबाजींनी सांगितला की मैयाच्या तटावरूनच आहे आणि पुढे तीन चार किलोमीटर अंतरावर एक अजून घाट लागेल, तेथे तुम्हाला प्रसादी वगैरे मिळू शकेल.
नर्मदे
सकाळचे दहाच वाजले होते, त्यामुळे पुढे जाण्याचा निर्णय घेतला. मैयाच्या तटावरून चालत असताना हे विस्तीर्ण वाढलेले कुरण तुडवत तुडवत आज आमची तोडीतान तोडीतान चालू होती. साधारण तीन किलोमीटर असे हे कुरण तुडवत जायचे होते. थोड्या वेळाने थोडासा मधला रस्ता घ्यावा म्हणून या वाटेने आलो तर हे बाबा साप दाखवत होते. आपण पाहू शकतो किती मोठा साप आहे. तसा गवताच्याच आकाराचा असल्यामुळे, कलरचा असल्यामुळे तुम्हाला नजरेस पडणार नाही, परंतु बारीक लक्ष दिल्यास तोही दिसेल. हिरव्यागार या शेतामधून निघताना तो पांढऱ्या कलरचा साप दिसला.
नर्मदे हर.
स्तब्ध उभा राहून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली आणि पोहोचलो आपण ठरवलेल्या एका इच्छितस्थळावर. वाडपाथर हे या घाटाचे नाव.
नर्मदे हर.
शंकरपुरी महाराज यांचे हे आश्रम. येथे बाबाजींनी चौकशी केली. एकादशी असल्यामुळे त्यांनी मला शेंगदाणे आणि गूळ प्रसादी म्हणून दिला. तो येथेच स्तब्ध बसून आनंदात ग्रहण केला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. वाटेमध्ये अशी अनेक शेतकरी खळे करताना पाहायला मिळाले. वाटेवरच त्यांचे खळे होते, जेणेकरून त्यांना वाहतुकीसाठी सोपे जाईल या उद्देशाने त्यांनी वाटेवरच अशी बरेच खळे लावलेली होती. काही वेळ चालल्यानंतर आता पक्का रोड लागला होता. या पक्क्याच रोडनं पुढे जायचे होते. शेवटी एका ठिकाणी विलासपूर या गावात येऊन पोहोचलो. साधारण पाच वाजले असावे. त्यानंतर विलासपूर गावातून थोडेसे पुढे या घाटामध्ये येऊन चालू लागलो. पाच वाजले असल्यामुळे येथे विश्रांतीसाठी काही भेटते का असा विचारपूस करावी आणि पुढे निघावे असा बेत होता. या बाबाजींनी त्यांच्याकडे फराळीची व्यवस्था नसल्यामुळे पुढे जाण्याचा सल्ला दिला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे या गृहस्थाकडे मी आत रात्रीचा मुक्कामी आहे. अत्यंत सेवाभावाने त्यांनी मला येथे राहण्याची जागा उपलब्ध करून दिली आणि खरंच सुंदर असं घरही होतं. आसन लावलं, हातपाय धुतले, पूजा वगैरे आटपली आणि फराळीची वाट पाहू लागलो. रात्रीचा मुक्काम येथेच असणार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून इतर परिक्रमावासियांना याचा फायदा होईल. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला पुढचा प्रवास हा बहुतेक अमरकंटकपर्यंतचा असेल, त्यामुळे व्हिडिओ कोणीही स्किप न करता पुढे पाहत राहावे. नर्मदे हर.